UGC equity बिलाच्या स्थगितीच्या विरोधात आंबेडकरी संघटनांचे आंदोलन. भेदभावमुक्त शिक्षणासाठी आंबेडकरी संघटनांचा एल्गार. शैक्षणिक क्षेत्रातील जात, धर्म, भाषा, लिंग आधारित भेदभावाला प्रतिबंध करण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाने प्रस्तावित केलेल्या UGC equity regulation या नियमावलीला सवर्ण समाजाच्या विरोधावरून माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिल्याने देशभरात संतापाची लाट उसळून आली. आज डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेट येथे विविध आंबेडकरी पक्ष संघटनांनी जोरदार आंदोलन करून या स्थगितीचा निषेध नोंदविला. यावेळी नवीन नियमावली तात्काळ बनविण्यात येऊन ती लागू करावी, तिला अधिक सशक्त व सर्वसमावेशक बनवावे तसेच समताविरोधी उच्चवर्णीय गटांचा दबाव झुगारून न्यायालयाने निष्पक्षपणे न्याय करावा अशी मागणी करून भेदभावमुक्त शिक्षण हा आमचा हक्क आहे, UGC समता नियमावली तात्काळ लागू करा, जातीय भेदभाव थांबवा अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना उच्च शिक्षण संस्थांमधील जातीय भेदभाव, संस्थात्मक छळ आणि मानसिक अत्याचार ही गंभीर व वास्तव समस्या असून रोहित वेमुला व डॉ. पायल तडवी यासारख्या घटना त्याचे जिवंत पुरावे आहेत. प्रवेश प्रक्रिया, मूल्यमापन, संशोधन मार्गदर्शन, फेलोशिप वितरण, प्रशासकीय निर्णय व शिस्तभंग कारवाईपर्यंत भेदभाव खोलवर रुजलेला आहे. अशा परिस्थितीत समतेवर आधारित बंधनकारक नियमावली ही काळाची गरज असताना या नियमावलीला स्थगिती आणि काही उच्चवर्णीय गटाकडून होणाऱ्या विरोधांचा तीव्र निषेध केला. समतेच्या मागणीला जातीवाद ठरवत कोर्टाने केलेला हा अन्याय असल्याचे सांगत याविरोधात तीव्र संघर्ष करण्याचा सर्वांनी निर्धार केला. Bureau report, JBN web news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
यांच्या वतीनं विद्यापीठ अनुदान आयोगाने लागू केलेल्या इक्विटी बिलाच्या विरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो स्थगिती आदेश दिलेला आहे त्याच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. या निदर्शनांचा प्रामुख्याने उद्देश होता की UGCने लागू केलेलं इक्विटी बिल हे सक्षमपणे त्याची मांडणी झाली पाहिजे, त्याच्यामध्ये ज्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी तात्काळ दूर झाल्या पाहिजेत आणि आज गायत ज्या ज्या संस्थात्मक हत्या या देशामध्ये संशोधक विद्यार्थ्यांच्या, दलित विद्यार्थ्यांच्या, बहुजन विद्यार्थ्यांच्या झालेल्या आहेत त्यांचा तपास पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे. कारण आजपर्यंत सर्वोच्च न्यायालय असेल, न्यायालय असेल किंवा इथलं सरकार असेल यांनी एकाही प्रकरणामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना न्याय दिलेला नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्यात आलं त्या विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत न्याय मिळालेला नाही आहे. आणि जर सरकार आम्हाला न्याय देणार नसेल तर रस्त्यावरती उतरून आंदोलन केल्याशिवाय आमच्या आंबेडकरी कार्यकर्त्यांपुढे पर्याय उरलेला नाही आहे. आज ज्या पद्धतीने सवर्णांच्या, मुठभर सवर्णांच्या विरोधाला बघून न्यायालयाने जसा स्थगिती आदेश दिला, त्याच पद्धतीने या देशातल्या 90% बहुजन समाजाच्या भावना लक्षात घेता सर्वोच्च न्यायालयाने तातडीने हे इक्विटी बिल लागू केलं पाहिजे, या बिलामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत आणि जी जी माणसं या देशामध्ये जातीच्या, धर्माच्या किंवा लिंगाच्या नावावरती भेदभाव करतात अशा सर्वांना कठोर शासन झालं पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि जर सरकार या पद्धतीनं आमच्यासोबत वागणूक करणार असेल तर आम्ही रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, या देशातल्या सत्तेला उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही असा आमचा ठाम निर्धार आहे. आणि आंबेडकरी संघटना अशाच पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचं समतेचं तत्व जोपर्यंत या देशामध्ये लागू होणार नाही अशाच पद्धतीने संघर्ष करत राहील असा आमचा निर्धार आहे.